तुम्ही आपल्या शेतामध्ये किंवा पाईपलाईन करताना खूप पाईप बघितले असतील, पण आम्ही जैन इरिगेशनला भेट द्यायला गेलो. तिथं गेल्यानंतर पंचवीसशे एम एम चा असा पाईप बघितला की ज्यामध्ये एक माणूस सहज चालू शकतो. अजून आम्ही तिथे काय बघितलं तर बघूया आपल्या आजच्या व्लॉग मध्ये. तर नमस्कार मंडळी, मी आदित्य मगर. आम्ही पहिल्यांदा तर राजुरेश्वरचा गणपती केला आणि त्यानंतर लगेच जळगाव येथील जैन इरिगेशन या ठिकाणी पोहोचलो. इथं आल्याच्या नंतर पहिल्यांदा आम्हाला पाईपापासून बनवलेली सुंदर अशी बैलगाडी दिसली आणि थोडं पुढे आलो की लगेच माणसांच्या मूर्त्या, एकामेकाला जोडलेल्या बैलगाड्या आणि त्या बैलगाड्यांमध्ये ठेवलेले सगळे जैनचे प्रोडक्ट दिसले. पहिल्यांदा तर आमचं तिथं रजिस्ट्रेशन वगैरे करून घेतलं आणि एक आयडेंटिटी कार्ड दिलं. पुढे आल्यानंतर त्यांनी डेव्हलप केलेले लाल केळी, डाळिंब, स्ट्रॉबेरी यांसारखे विविध रोप बघायला मिळाले. येथील रोप वगैरे बघून झाल्याच्या नंतर आम्ही थोडं पुढे आलो आणि इथं आल्यानंतर आम्हाला जैन कंपनीने बनवलेले वेगवेगळ्या प्रकारचे पाईप आणि याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे पाण्याचे फिल्टर्स पण पाहायला मिळाले. आणि थोडं पुढे आल्यावरती सौर ऊर्जेच्या माध्यमाने चालणाऱ्या पाण्याचे वेगवेगळे पंप आणि काही प्रोजेक्ट बघायला मिळाले आणि त्याचबरोबर शंभर मीटर एवढं लांब पाणी फेकणारे रेनगन्स पण पाहायला मिळाले. या रेनगन्सचा वापर आपण आपल्या शेतामध्ये विविध पिकांसाठी करू शकतो. अजून पाहण्यासाठी तर खूप काही आहे, तर बघूया आपल्या उद्याच्या पार्ट टू मध्ये.